कोलकात्यात घडलेल्या घटनेनंतर देशभरात संतापाची लाट पसरली असताना बदलापुरातील घटनेनंतर पुन्हा एकदा महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. गुन्हेगार गुन्हे करतात, मात्र त्यांना लगेच शिक्षा होत नाही. केलेल्या गुन्ह्याबाबत त्यांना भय राहत नाही. या गुन्हेगारांना त्वरित शिक्षा झाली पाहिजे. दिवसातला सर्वाधिक काल मुले व्यतीत करतात त्या शाळा शिकवण्याही सुरक्षित नसल्याचे दिसत आहे. तर बदलापूर येथील दोन चिमुकल्यांवर झालेला लैंगिक अत्याचार, कोलकाता येथील डॉक्टर मुलीवर सामूहिक बलात्कार व हत्या, कळवा येथील अल्पवयीन दिव्यांग मुलीचा विनयभंग, तसेच नालासोपारा व अंबरनाथ येथे अल्पवयीन मुलीवर झालेला लैंगिक अत्याचार या घटनेचा निषेध करण्यासाठी कोकण उर्दू एज्युकेशन सोसायटी मनोर अंतर्गत येणाऱ्या Ali Allana English School, N Rais College, UM Rais Urdu हायस्कूलच्या सर्व विद्यार्थी, शिक्षक वर्ग, पालक वर्ग एकत्र येऊन मनोरच्या नागरिकांपर्यंत संदेश पोहोचून नराधमांना योग्य ती शिक्षा व्हावी, बंद करो ये अत्याचार, we want justice, Beti Bachao देश बचाव, नराधमांना शिक्षा झालीच पाहिजे, महिलांवरील अत्याचार करणाऱ्यांचा निषेध असो, अशा घोषणा देत मनोरमध्ये शाळेपासून मनोर नाका ग्रामपंचायत कार्यालयापर्यंत निषेध रॅली काढण्यात आली होती. इयत्ता 5वी ते 12वी पर्यंतचे साधारण 600 विद्यार्थी विद्यार्थिनी या रॅलीत सामील झाले होते. रॅलीमध्ये असलेल्या शाळेतील मुलींनी आपल्या हातात घोषवाक्य लिहिलेले पोस्टर घेऊन नराधमांचा निषेध व्यक्त केला. निषेध मोर्चामध्ये शाळेतील पाल्य, पालक, शिक्षक, सदस्य व सामाजिक कार्यकर्ते, महिला तसेच पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.